शिवजयंती हा दिवस प्रत्येक शिवभक्तासाठी एक आनंदाचा दिवस असतो. या सोहळ्यासाठी मोठमोठ्या मिरवणुका काढल्या जातात. त्याचप्रमाणे शिवजयंती मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरी केली जाते. शिवभक्त दरवर्षी शिवजयंतीची आतुरतेने वाट पाहत असतात. यंदाचीही तिथीनुसार शिवजयंती देखील सर्वांसाठी खूपच खास होती. बदलापुरातील किशोर पाटील यांच्या माध्यमातून देखील भव्य शिवजयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. 28 मार्च रोजी तिथीनुसार शिवजयंती सर्वत्र साजरी करण्यात आली. याच तिथीनुसार असलेल्या शिवजयंतीचं औचित्य साधून किशोर पाटील यांच्या माध्यमातून बदलापुरातील दत्त चौक परिसरात शिवरायांच्या पालखीचं आयोजन करण्यात आलं होतं. ढोल, ताशा, लेझिमच्या गजरात शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणा देत पालखी नाचवत ही भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी अनेक शिवभक्त सहभागी झाले होते. पारंपरिक वेशभूषा करत सर्व नागरिकांनी शिवजयंतीचा आनंद लुटला. यामुळेच आपल्या पुढील पिढीकडे आपल्या सणाचा, उत्सवाचा वारसा पोहोचवण्यात देखील किशोर पाटील यांच्या माध्यमातून मदत झाली आहे. याविषयी अधिक माहिती शिवभक्त किशोर पाटील यांनी दिली आहे.
आज शिवजयंतीचा उत्सव बदलापूरमध्ये आम्ही मोठ्या उत्साहाने शिवजयंती उत्सव हा शिवशक्ती प्रतिष्ठानच्या मार्फत हे नवं वर्ष आणि मोठ्या उत्साहाने हा उत्सव साजरा करत आहोत. या मिरवणुकीत सर्व आबाल बालकांचा, महिलांचा आणि प्रौढांचा सगळ्यांचा खूप चांगला प्रतिसाद आहे आणि खरोखरच या उत्सवाला भव्य असं स्वरूप प्राप्त झालं आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉन. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफरसहित. आता जावेद हबीब हेअर अँड ब्युटी सलॉनमध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. 1 एप्रिल पासून ते 30 एप्रिल पर्यंत जर तुम्ही 500 रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल 30% सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय? आजच या ऑफरचा लाभ घ्या.